प्यारे देशवासियों, आज मैं आपको प्रधानमंत्री के रूप में आखिरी बार संबोधित कर रहा हूं। दस साल पहले इस जिम्मेदारी को संभालते वक्त मैंने अपनी पूरी मेहनत से काम करने और सच्चाई के रास्ते पर चलने का निश्चय किया था। मेरी ईश्वर से प्रार्थना थी कि मैं हमेशा सही काम करूं। आज जब प्रधानमंत्री का पद छोड़ने का वक्त आ गया है, मुझे एहसास है कि ईश्वर के अंतिम निर्णय से पहले सभी चुने गए प्रतिनिधियों और सरकारों के काम पर जनता की अदालत भी फैसला करती है।
जागतिक मंदीच्या काळातही भारताच्या कोसळणाऱ्या अर्थव्यवस्थेचा डोलारा ताकदीने सांभाळणारे अर्थमंत्री, भारताच्या उदार अर्थवादी धोरणाचे जनक, रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर आणि भारताचे माजी पंतप्रधान अर्थातच डॉक्टर मनमोहन सिंग यांचं काल निधन झालं. त्यांनी रात्री नऊ वाजून एकेचाळीस मिनिटांनी वयाच्या ब्याण्णव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर जगभरात हळहळ व्यक्त केली जात आहे. नव्वदचे दशक एकूण जागतिक अर्थव्यवस्थेचे कंबरडे मोडणारे होते. जागतिक मंदीमुळे महासत्तांचे आर्थिक डोलारे कोसळत असताना मनमोहन सिंग यांनी आपल्या कल्पकतेने देशाला या संकटातून सावरलं. एकोणीसशे एक्क्याण्णव साली देश आर्थिक संकटाशी सामना करत असताना अर्थमंत्री असलेले डॉक्टर मनमोहन सिंग यांनी देशाची बाजारपेठ जगासाठी खुली केली. त्यांनी उदारीकरण आणि खासगीकरण आणि जागतिकीकरणाचा मार्ग अवलंबला आणि देशाची अर्थव्यवस्था पुन्हा एकदा रुळावर आणली. अशा ह्या महान नेत्याचं काल निधन झालंय. त्यांच्या निधनामुळे सर्वत्र शोककळा पसरल्याचं पाहायला मिळतंय. त्यांच्या निधनानंतर देशामध्ये सात दिवसांचा शासकीय दुखवटा देखील जाहीर करण्यात आलाय. त्यामुळे देशातील सर्व सरकारी कार्यक्रम रद्द करण्यात आले. तसेच देशाचा तिरंगा देखील अर्ध्यावरती आणून ठेवला आहे. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं पार्थिव सध्या दिल्लीमधील मोतीलाल नेहरू मार्गावरील त्यांच्या निवासस्थानी ठेवण्यात आलंय. या ठिकाणी अंत्यदर्शन घेण्यासाठी राजकीय नेते मंडळी गर्दी करत असल्याचं पाहायला मिळतंय. नुकतंच पंतप्रधान narendramodi यांनी देखील डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या पार्थिवाचं दर्शन घेतलं.
डॉक्टर मनमोहन सिंग यांची मुलगी आज रात्री उशिरा अमेरिकेहून दिल्लीला पोहोचणार आहे. त्यानंतर त्यांचे पार्थिव उद्या अठ्ठावीस डिसेंबर रोजी काँग्रेस मुख्यालयामध्ये आणले जाणार आहे. या ठिकाणी काँग्रेस नेते आणि दिग्गज नेते त्यांना श्रद्धांजली वाहतील. त्यानंतर त्यांच्या पार्थिवावरती राजघाटाजवळ अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. सकाळी दहा ते अकराच्या सुमारास त्यांच्यावरती अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. देशाच्या माजी पंतप्रधानांच्या अंत्यव्यवस्थेसाठी एक विशिष्ट प्रोटोकॉलचं पालन केलं जातं. यावेळेला त्यांनी देशासाठी दिलेले योगदान आणि त्यांच्या पदाचा गौरव देखील केला जातो. अंत्यसंस्कार करण्यापूर्वी माजी पंतप्रधानांच्या पार्थिवावरती राष्ट्रध्वज तिरंगा ठेवला जातो. त्यानंतर अंत्यसंस्काराच्या वेळी त्यांना एकवीस तोफांची सलामी देखील दिली जाते. त्याचबरोबर सुरक्षा आणि प्रोटोकॉलचे काटेकोरपणे पालन केलं जातं. यावेळेला लष्करी बँड आणि सशस्त्र दलाचे जवान देखील अंत्ययात्रेत सहभागी झाल्याचं पाहायला मिळतं. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे हे अंत्यसंस्कार करण्याची पद्धत मृत व्यक्ती आणि त्याच्या कुटुंबियांच्या धार्मिक पद्धतीनुसार होते. माजी पंतप्रधानांच्या पार्थिवावरती अंत्यसंस्कार सहसा दिल्लीमध्ये होतात. काही वेळ ते अंत्यसंस्कार गृहराज्यात देखील केले जातात आणि त्याचनुसार त्यांच्या विधिवत अंत्यसंस्कार हे राजघाटावरती केले जाणार आहेत.
अपने महान देश की सेवा करने का मौका मिलना मेरा सौभाग्य रहा है। मैं इससे ज़्यादा कुछ और नहीं मांग सकता था। मेरी शुभकामना है कि आने वाली सरकार अपने कामकाज में हर तरह से सफल रहे। मैं अपने देश के लिए और भी बड़ी सफलताओं की कामना करता हूँ। धन्यवाद। जय हिंद।